नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. सांगे वडिलांची कीर्ती तो एक मूर्ख असे समर्थ म्हणतात. येथे आपले अकर्तृत्व लपवण्यासाठी वडिलांची कीर्ती सांगणे हा मूर्खपणा आहे. पण वडिलांची कीर्ती जर यथार्थ असेल तर आपण त्यात काहीतरी भर घातली असेल तर मुलांना प्रेरणेकरता हे सांगणे अत्यंत शहाणपणाचे आहे. जेव्हा आपण एखादी प्रकारची गोष्ट किंवा वस्तू दाखवत असतो तेव्हा त्या लहान मुलाचे संगणकासारखे असलेले मन विचार करतं, माझ्या आजोबांनी एवढं केलं, मी काहीतरी करून दाखवायला हवं, हे त्याच्या मनात यावं, याला संस्कार म्हणतात. त्याला तू असं कर तसं कर हे सांगणं संस्कार नाही, ते तर शिकवणं झालं. संस्कार हा सहजपणे येणारा आकार आहे, म्हणून त्याला संस्कार ही महत्त्वाची गोष्ट असते. भगवान गंगामातेची कथा सांगून झाल्यावर स्नान आणि संध्यावंदन करतात. त्यासाठी ते एका घाटावर बसतात. सुमंत रथाच्या घोड्यांची आवश्यक ती सेवा करतात, त्यांना मोकळे सोडतात. लक्ष्मण देखील स्नान संध्यावंदन करतो. अशा वेळेला त्या ठिकाणी असलेला भिल्लांचा राजा गुह यांना रामचंद्र आल्याची बातमी मिळते. शृंगवेरपूर म्हणजे भिल्लांचे शहर. भिल्लांचा राजा निषाद राजा गुह त्याच्यावर राज्य करतोय. हा गुह श्रीरामचंद्रांचा मित्र आहे. आता गुहाची आणि रामचंद्रांची मैत्री कशी झाली आपल्याला थोडंसं आठवत असेल की वसिष्ठ मुनींच्या आश्रमातून शिकून आल्यानंतर तसेच विवाहानंतर अयोध्येत परतलेले भगवान अधूनमधून शिकारीला जातात. शिकार खेळणं हे क्षत्रियांना कर्तव्य म्हणून सांगितलं आहे. त्यांनी अधूनमधून शिकारीला गेलेच पाहिजे. आपल्याकडे सर्वांना सारखे नियम नाहीत हे कृपया लक्षात ठेवा. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र ह्या सर्वांचे वेगवेगळे नियम आहेत. एखादा ब्राह्मण शिकारीला गेला तर ते पातक आहे, पण एखादा क्षत्रिय शिकारीला गेला ते त्याच्या कर्तव्यात मोडतं. समाजाचे संरक्षण करणे हे क्षत्रियांचे कर्तव्य आहे. आता समाजाचं संरक्षण करण्याकरता कधीकधी युद्ध करावं लागतं, पण हे युद्ध काही रोज करावं लागत नाही. युद्धाचा प्रसंग दहा वीस वर्षात केव्हा तरी येतो, पण केव्हा तरी होणाऱ्या या युद्धाकरता आपले शरीर जर खरोखर व्यवस्थित तयार ठेवायचे असेल तर त्याकरता व्यायाम आवश्यक आहे. म्हणून युद्धाच्या सरावाकरता मृगया आवश्यक आहे. मृगया हे छोटेसे लुटुपुटूचे युद्धच असते. एखाद्या सावजाचा पाठलाग करावा लागतो, नेम धरावा लागतो, धोका पत्करावा लागतो. हे सगळं केल्यानं क्षत्रियाचं शरीर काटक आणि जिवंत राहतं. नाहीतर दहा वर्षांनंतर युद्ध होणार म्हणून राजाने सरावच केला नाही, तो आपलं पोट वाढवून छानपैकी बसून राहील, असा राजा युद्धाच्या कामाचा राहणार नाही. मग तो खलबत्त्यात पान कुटायच्या योग्यतेचा राहील. म्हणून लष्करातील जवानांना रोज रनिंग, शूटिंग, खड्डे खणणं करावं लागतं. जीवनाचा एक नियम लक्षात ठेवा, तुम्ही संपन्न असा वा गरीब असा, रोज सहा ते आठ तास काम केल्याशिवाय जेवू नका. आळस हा मनुष्याच्या जीवनातील सर्वात मोठा शत्रू आहे.
आळशी माणसाला व्यवहार आणि परमार्थ दोन्ही गोष्टी साधत नाही. उद्यम हा मनुष्याचा खरा मित्र. म्हणून गुलाबराव महाराज म्हणतात, काही काम नसेल तर स्वतःच्या चपला पुसत बसा. आळशी माणूस स्वतःचं जीवन वाया घालवतो, इतरांना वाईट सवयी लावतो. म्हणून मनुष्य कामसू असला पाहिजे. माणसाने काहीतरी कार्य केले पाहिजे. फुकटचं खाणार नाही, स्वस्थ बसणार नाही. तुम्हाला घराकरता कमवण्याची आवश्यकता नसेल तर नका कमवू, पण समाजाकरता काम करा, परोपकार करा. शरीराला कामाची सवय लावा. धावावे लागते, घामाघूम व्हावे लागते, तहान भूक उपास तापास याची सवय करावी लागते. ह्यातून सर्व साधतं. भगवान श्रीराम क्षत्रिय आहेत आणि म्हणून ते क्षात्र धर्माचे पालन करण्याकरता मृगयेला जातात. या मृगयेमध्ये भगवान श्रीराम आणि निषादराज गुह यांची मैत्री होते आणि भगवंतांचा एक स्वभाव आहे. कुणाशीही भगवंतांची मैत्री झाली की तो कायमचा भगवंताचाच होतो आणि त्यामुळे भगवान निषादराज गुहावर अत्यंत प्रेम करतात. आताही अयोध्येचे राजकुमार आपल्या शहराजवळ आले आहेत असं जेव्हा लोकांनी गुहाला सांगितलं तेव्हा गुहाने विचारले, मला वेड तर लागले नाही? अयोध्येचा तो महान राजकुमार येथे कशाला येईल? गुहाने जेव्हा अधिक तपास केला तेव्हा लक्षात आले की अयोध्येत रामांचा राज्याभिषेक होणार होता, पण काहीतरी गडबड झाली आणि रामांना चौदा वर्षासाठी वनवासात पाठवण्यात आले. सर्वप्रथम निषादराज गुहाचा या बातमीवर विश्वास बसेना. जे ऐकलं ते सत्य आहे किंवा नाही, आणि जर सत्य असेल तर त्यात माझे कर्तव्य काय असेल याचा विचार करीत निषादराज त्वरेने निघाला. निषादराज गुह सहकाऱ्यांना म्हणाला, राजनीतीत केव्हा काय होईल सांगता येत नाही. भगवान एका वृक्षाखाली विराजमान आहेत. निषादराज गुह तेथे पोचलाय. त्याच्यासोबत काही वृद्ध लोक आहेत. वाटाघाटी करण्याकरता नुसत्या तरुणांनी जाऊ नये. तरुणांची डोकी तरतरीत असली तरी फार परिपक्व नसतात. म्हणून भारतीय राजनीतीचा असा नियम आहे की वाटाघाटी करण्याकरता काही वृद्ध सोबत असावे. हुशारी वेगळी गोष्ट आणि पक्वता वेगळी गोष्ट. म्हणून कितीही हुशार असला तरी तरुणांवर विसंबून राहता कामा नये. तरुणांना पक्वता येणार ती कालक्रमाने. भारतीय शिक्षणशास्त्रामध्ये असे म्हटले की पंच्याहत्तर टक्के विद्या अभ्यासाने येऊ शकेल किंवा सत्संगतीने विद्वानांच्या संगतीत येऊ शकेल, पण काही विद्या मन मनुष्य अनुभवानेच घेणार आहे. त्यासाठी परिपक्वता निर्माण व्हावी लागते. आणि म्हणून तरुणांवर अनेक गोष्टी सोपवल्या तर सर्वच सोपवू नये. निषादराज तरुण आहे, वृद्धांच्या सल्ल्याने चालणार आहे. म्हणून रामचंद्रांशी बोलणी करण्यासाठी त्याने काही वृद्धांना सोबत घेतले. हा नुसता एका मित्राला भेटण्याकरता निघालेला नाही, त्याला रामाशी विशिष्ट स्तरावर बोलणी करायची. त्याने बरोबर कंदमुळे, फळे, उपहार, भेटी या सर्व घेतलंय. हे नेण्यासाठी त्याच्याबरोबर सेवक आहेत. निषादराज त्या ठिकाणी आला. भगवंतांना साष्टांग वंदन करण्यासाठी वाकू लागला. भगवान एकदम उठले आणि उभे राहिले.
त्या प्रसंगाचे फार सुंदर वर्णन महर्षी वाल्मिकींनी केले. भगवंतांनी निषादराज गुहाला उठवले, प्रेमाने प्रगाढ आलिंगन दिले. भुजाभ्याम साधुवृत्ताभ्याम पीडयन वाक्यमब्रवीत. त्यानंतर निषादराजाने भगवंतांचा सत्कार करण्याचा प्रयत्न केला. स्वागतम ते महाबाहो तवेयमखिलामही. भगवान त्यांना आलिंगन देतात. गोस्वामी म्हणतात, सहज स्नेह विवश रघुराई. यातील एक एक शब्द महत्त्वाचा आहे. भगवंतांचे प्रेम अत्यंत स्वाभाविक आहे. काही लोकांना प्रेम नुसते दाखवण्याकरता असते, तर काही लोकांचे प्रेम स्वाभाविक असते, त्यात लपवाछपवी नसते, देखावा नसतो. हे प्रेम त्यांचा स्वभाव आहे. रामचंद्र सहज स्नेह विवश असल्याने त्यांचं प्रेम लोकांच्या दिशेने वाहतं. भगवंतांना आवरता येत नाही. देवालाही जरा येडच लागलंय असं गुहाला पाहिले आणि भगवान आनंदून गेले. अरे ये ये असं म्हणत भगवंत त्याला जवळ बसवतात, त्याचा कुशल समाचार विचारतात, घरातील लोकांच्या खुशालीची चौकशी करतात. हे प्रश्न ऐकून गुहाच्या नेत्रात आसवं तरळली. भगवंतांच्या वाट्याला आलेली अयोध्येतल्या संकटांची स्थिती बघून सुद्धा उद्विग्न करून टाकणारी आहे. असं असताना हा महापुरुष माझं कुशल मंगल विचारतोय. सामान्यतः आपण लोक काय करतो, आपण पहिल्यांदा आपलं रडगाणं गातो. भगवंताला स्वतःचं रडगाणं गाण्याची सवयच नाही. तो भगवंतांच्या स्वभावाचा पैलू आहे. घरी वडील अत्यवस्थ आहे, आईची स्थिती काय असेल ठाऊक नाही, अयोध्येत काय हलकल्लोळ माजला असेल कल्पनाही करवत नाही. अशा बिकट परिस्थितीत आपलं दुःख न सांगता भगवान गुहाला त्याचे कुशलमंगल विचारतात. निषादराज गुह म्हणाला, रामा, आज आम्ही आमच्या अंतःकरणामध्ये एक आकांक्षा घेऊन आलोय. हे रघुनंदना, भिल्लांच्या या राज्यात तुझे स्वागत आहे. आम्ही सर्वांनी काय विचार केलाय ते तुला सांगतो. भगवान म्हणतात, अरे तू कसा आहेस ते सांग. गुह म्हणतो, सगळं ठीक आहे, पण आमच्या अंतःकरणाचा एक निश्चल झालाय आणि तो निश्चय तुम्हाला सांगणं आवश्यक आहे. निषादराज गुहाने भगवंताला सरळ सरळ पहिलीच गोष्ट सांगून टाकली. रामा, एक अत्यंत विनम्र प्रार्थना करण्यासाठी आम्ही लोक इथे आलोय. तुला अयोध्येचा राज्याभिषेक टळला हे आम्हाला आमचे सद्भाग्य वाटते. आज आम्ही तुझा राज्याभिषेक करण्याचा निश्चय करून आलोय. तू शृंगवेरपूरचा राजा हो. आज तुला या ठिकाणी राज्याभिषेक होईल. मी सर्वांशी चर्चा केली आहे. आम्हा सर्वांचा हा निश्चय आहे की तू या वृद्धांना विचारू शकतोस. आजपासून मी तुझा सेवक आहे. आम्ही तुझे प्रजाजन आहोत. यावरून लक्षात येतं की रामांनी या लोकांवर किती किती प्रेम केलंय. महर्षी वाल्मिकी वर्णन करताना म्हणतात, गुह म्हणतात, रामा, ही संपूर्ण भूमी आज मी तुला अर्पण करतोय. त्या कैकई मातेला धन्यवाद की कारण तिने हे अनमोल रत्न आमच्यासाठी पाठवलं.
रामा, आज तुझ्या चरणांचं दर्शन झालं, जीवनात खरा आनंद कशाला म्हणतात तो मी आज उपभोगतोय. तुझी पावलं माझ्या गावाला कधी लागतील असं मला कधी वाटलं सुद्धा नव्हतं, हे कधी अपेक्षितही नव्हतं. पण आमचं दैव थोर म्हणून तू आज ठिकाणी या ठिकाणी आलास. आज माझी विनंती ऐक, या राज्याभिषेकाला अनुमती दे. दुसरा कोणी असता तर लगेच शृंगवेरपूरला आपलं मुख्य केंद्र बनवून अयोध्येशी युद्ध करायची तयारी केली असती. भगवान श्रीरामचंद्रांनी उत्तर दिलं, मित्रा, अरे राज्याभिषेकाची काय आवश्यकता आहे? चौदा वर्षाकरता वनवासाचं व्रत घेऊन निघालो आहे. आता कुठल्याही धातूच्या आसनावर बसणं नाही, कोणताही अलंकार धारण करणं नाही, चौदा वर्षेपर्यंत सामान्य वस्त्र धारण करणं नाही, एकाही गावाच्या सीमेत मला प्रवेश करता येणार नाही. आता चौदा वर्ष अन्नग्रहण करायचे नाही. निषादराज गुह म्हणाला, ह्याचा विचार आपण नंतर करू, आधी तू थोडीशी फळं स्वीकार. भगवंतांनी काय उत्तर द्यावं? भगवंत म्हणतात, गुहा, माझ्यासाठी वनवासाच्या नियमाप्रमाणे तू आणलेली फळंसुद्धा ग्रहण करता येणार नाही. भगवंतांनी राज्य तर नाकारलेच, गावात प्रवेश करणंसुद्धा निषिद्ध, गुहाने आणलेली फळंसुद्धा नाकारली. श्रीराम तपस्वी आहेत, या तपस्व्याने दुसऱ्याच्या सेवेची अपेक्षा ठेवू नये. म्हणून राम म्हणतात, मित्रा, तू आणलेली फळं मला चालणार नाहीत, कारण दुसऱ्याची सेवा स्वीकारायची नाही, हे आमचं व्रत आहे. माझी फळे मी स्वतः आणीन. माझ्या जन्मापासून माझी सेवा करणारा लक्ष्मण माझ्यासाठी फळे आणू शकेल. आणि हे सगळं ऐकून भिल्ल अवाक होऊन पाहत राहिले. निषादराज गुहाला अत्यंत वाईट वाटलं. भगवंतांच्या चरणी लोळण घेत म्हणाला, तुम्ही माझ्या गावात आलात, मला तुमचे अजिबात आतिथ्य करता येऊ नये अशा प्रकारचे नियम घेऊन आलात. मी तुमची कुठलीच सेवा करू शकत नाही. रामा, माझ्या हृदयाला किती यातना होत असतील याचा विचार करा. भगवंतांनी आधी गुहाला आलिंगन दिलं, नंतर त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, गुहा, तुझ्या प्रेमाचा अधिक्षेप मी करूच शकणार नाही, पण माझ्या व्रताचा विचार कर. तुझ्याकडून एक वस्तू मी घेऊ शकतो. अश्वाना खादनेहा मनर्थी नान्येन केनचित. माझ्या घोड्याच्या चारा पाण्याची व्यवस्था तू कर. घोड्याकरता तू जे आणलं असेल त्याचा मी स्वीकार करीन. माझ्याकरता मी तुझ्याकडून काहीही घेणार नाही. या वेळ पावतो निषादराज गुहाचे सगळे भिल्ल मित्र एक एक करीत येऊन पोचले. गर्दी झाली. निषाद राजाची पत्नी आली. तिने भगवती जानकीला अत्यंत आग्रहानं विनंती केली, हे गावात येत नाही, निदान आपण तरी चला. भगवती जानकीने एकच उत्तर दिले की ज्या ठिकाणी प्रभूंचे चरण तेथेच माझा निवास. या चरणापासून मी दूर जाऊ शकत नाही. जीवनात त्या सर्व गोष्टी मला वर्ज्य आहेत ज्या ह्यांना वर्ज्य आहेत. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.